नमस्कार दुपारपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत जालना संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फोटो समोर आल्यानंतर आज जिल्ह्यात ठिकाणी बंद पाळण्यात आलं आहे लोक जाफ्रावत राजून देखील कडकडीत बंद पाडण्यात आलं आहे जाफ्रावत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा आंदोल गाणीत जाळले टायर टायर जाळून देखील मारेकरांचे निषेध करण्यात आले संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार्जशीटमधील आरोपीचे फोटो समोर आल्यानंतर संतोष देशमुख यांच्या अत्यंत कूरपणे हत्या करण्यात आल्यानंतर राज्याच्या संतापाची लाट उसळली दरम्यान आज जालना जिल्ह्यातील संतोष देशमुखांच्या प्रकरणी निषेध नोंदवण्यासाठी बंदचा आवाहन करण्यात आले असून भोकरदन जाफराबाद राजूरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला त्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी जाफरावाद शहरात मराठा आंदोलक आक्रमक झाले असून लोक छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी करत आरोपींना तत्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी देखील त्या उपस्थित कार्यकर्त्यांनी करण्यात आले कशासाठी आपण आज हा बंद ठेवलेला आहे बीड जिल्ह्यातील मसा तालुक्यातील कैलासवासी संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं अमानवीय हत्या करण्यात आली आणि परवा दिवशी जेव्हा संवाद माध्यमावर त्या हत्येचे फोटो व्हायरल झाले त्यानंतर या महाराष्ट्रातील सर्व समाजबंद त्या ठिकाणी ढवळून निघालेलं आहे खरं म्हणजे ना असा एकही घर नाही आणि अशा घरातील एकही व्यक्ती नाही की ते फोटो पाहिजे त्या ठिकाणी नाही संतोष देशमुखचा गुन्हा काय होता खरं म्हणजे संतोष देशमुखला मारलं कशासाठी हे सर्व या ठिकाणी माहिती असताना सुद्धा संतोष देशमुख वर ज्या पद्धतीने अन्याय झाला ज्या पद्धतीने अत्याचार झाला अमानवीय जगाच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर हाल हाल करून जर कोणाला मारला असेल तर या कलियुगामध्ये स्वर्गीय संतोष देशमुखला हाल हाल करून हत्या करण्यात आली ज्यावेळेस संतोष देशमुख म्हणत होते की माझ्या मुलाबाळासाठी माझा हातपाय तोडा परंतु मला जिवंत द्या हो तेव्हा सुद्धा आरोपीने ऐकला नाही आणि आरोपी, ना आरोपी संतोष देशमुखला मारत असताना सेल्फी काढत होते खिदळून हसत होते आणि ज्यावेळेस संतोष देशमुख न शेवटच्या क्षणी पाणी मागितलं तर त्यावेळेस त्या हरामखोरांनी स्वर्गीय संतोष देशमुखच्या तोंडामध्ये लगवी केली इतकं महाभयंकर कृत्य त्या ठिकाणी केलं ज्या लोखंडी पाईप न मारलं होतं त्या लोखंडी पाईपचे तुकडे तुकडे त्या ठिकाणी झाले आणि हे कुणाच्या सांगण्याहून झालं वाल्मिक करारच्या सांगण्याहून झालं हे कुणाच्या सांगण्याहून झालं धनंजय मुंडेच्या सांगण्याहून झालं गेल्या चौऱ्याऐंशी दिवसापासून त्या ठिकाणी महाराष्ट्र धनंजय मुंडेचा राजीनामा मागत होता परंतु चौऱ्याऐंशी दिवस या बेशरम सरकारने त्याला पाठीशी घालण्याचं काम केलं आणि परवा दिवशी ज्यावेळेस हे हृदय द्रावण मिळत थांबवा